तुम्हाला माहिती आहे का? अहो बाबा, त्यो अंजली बाई कोण नाही का, त्यांच्या घरात साप.
कोणती अंजली बाई?
ती नाही का, आपण रोज व्हिडिओ पडतो. ते मारा मारी त्याचा नवरा हाणतो. आणि त्या मुलगीला घेतलं. अंजली दिदे, लवकर बरी हो.
हा.
तुझे कॉमेडी व्हिडिओ लय आवडतात. ते व्हिडिओ केला.
असा केलता का?
हा. काय झालं, भूताला रक्तच न द्यायची.
रबदिशी देणार?
हा.
एवढी ताकद आहे का तुझ्यापाशी? मारणार तू भूताला?
हा, लात घालायची डायरेक्ट.
डायरेक्ट लात घालणार तू?
हा. काय बेच बेच नसतं.
भ्यायचं नसतं.
डायरेक्ट लात घालायची असते.
आणि मागाशी का भीत होती?
मागाशी ती म्हाताऱ्याचं खरं खरं भूत असतो.
म्हाताऱ्याचं खरं खरं?
हा.
आणि
ते बाबा शिफ्ट असतं का?
हा.
ती ना त्याला घाबरत नाही बी.
त्याला घाबरत नाही?
रक्तच द्यायची.
काय?
रक्तच द्यायची, उलट पालतच होते.
होय.
हा. माझ्याकडे तसलं काय यावं? लक्ष ना बेश बघा.
तसले नाटकं नसतात.
पाया पडायला लागलाय ना, एक रक्तच दिलं त्याच्या पाठीवर.
होय. आणि ती मागाशी मी मोबाईल मध्ये दावलेलं, त्याला का भीत होती?
ते बाबा लय बाबा.
त्याला भीती होय?
त्याचं दात तर मोठं की हाय तो.
किती मोठं दात आहेत?
हा, एवढं मोठं आहे.
आ?
मी हात केला का तेवढं केलं हाय तो बा दात त्याचं.
एवढं दात कोणाचं नसतात कोणा.
आ बाप्पा, इथं एक ते मंदिर होतं, त्याचं किती तोंड आहे बा, लय मोठं आहे का नाही?
कोणाचं?
त्या बाईचं किती मोठं तोंड आहे.
कोणत्या बाईचं?
ती नाही का, आपण रोज पाया पडायला जातो.
ए, पडशील. काय आलंय?
धाड दिसलं का? तो का ती आलंय.
धाड दिसणं करायचं.
तो का ती इकडे. हा, ते आलंय.
अरे बाळा, ती मुरुम आहे मुरुम.
हा. बाप्पा, असं पाया पडतो.
आजीला भूत कसलं आहे सांग बरं.
ते तसलं ते म्हाताऱ्याचं करतंय.
आणि काय म्हणतंय?
आणि असं मैं तुमको बहुत खाऊंगा.
काय काय काय?
असं म्हणतंय की मोबाईल घेतलं तर घेऊन जाईल.
मोबाईल बघितला तर?
घेऊन जाईल.
पण कुणाला घेऊन जात ती?
अ बाबा, एक मंदिर आहे का?
हा.
एक हे मंदिर बाई आहे का?
हा.
ती कोणाला बी खाती.
कोणाला बी खाती?
हा.
मोठ्या माणसाला बी?
नाही.
हा.
फक्त लय बारके आहेत का त्यांना खाती.
म्हणजे तुला?
नाही, हे चिवला चिव आहे का?
हा.
तेवढं तसल्या लेकरांना खाती.
आणि आम्हाला?
बाबा, तुम्हाला नाही खात, सगळ्या मुलांना नाही खात.
मग?
फक्त बारक्या लेकरांना नाही.
ते आपल्या चिवला?
हा.
ए चिव.
काय? बाबा, चिवड्याला काय त्रास ते हाणत नसतो.
हा. हा.
एक लातच देईन मी, चिवला शिकवलंय आता.
होय?
हा.
तू लात मारणार का त्या भूताला?
हा.
अगं, पण त्याचं ते तोंड कसलंय, कसलं तोंड दिसतंय त्याचं?
अहो पप्पा, तुम्ही नाद कर नका.
हा. कशाचा?
ते चिवला भेट नाही बेबी आणि चिवडा बी भेट नाही, एक रब दिसणं देतय.
कुणाला?
त्या भूताला.
अगं
मंदिरावर आहे का, त्या बी बाईला रब दिसून देईल.
आणि मोबाईल घेतल्यावर, घेऊन तुम्हाला पोत्यात घातल्यावर?
अहो बाबा, तुम्हाला माहिती आहे का? अहो बाबा, ते अंजली बाई का नाही का, त्यांच्या घरात साप.
कोणती अंजली बाई?
ती नाही का, आपण रोज व्हिडिओ पडतो.
हा.
ते मारा मारी, त्याचा नवरा हाणतो.
हा.
आणि त्या मुलगीला घेतलं.
कोणतं ग?
आणि ती नाही का, ते लय त्याच यूज आहेत.
लय व्ह्यूज आहे त्या?
हा.
ती सोलापूरची अंजली?
हा.
अंजली बाई.
आणि त्यांच्या घरात साप.
त्यांच्या घरात साप?
आणि अंजली झोपली होती खाली.
झोपली होती?
हा, तुझ्या पायच पडाय आलता.
पायच पडाय आलता?
काटले काटले म्हणते ती.
काटली काटली?
हा.
आम्ही तर व्हिडिओ बघितला आणि तो कुठून बघितला त्यांचा व्हिडिओ सापाचा?
पप्पा, मम्मीच्या मोबाईल मध्ये होता.
मम्मीच्या मोबाईल मध्ये होता?
ते सर्च करायचं.
काय काय सर्च?
असं असं दाबायचं, पुन्हा ते नाही का आपण यूज देतो त्याला.
लाईक देतो.
हा.
हा.
तसल्याला लाईक करायचं.
अगं, पण मला तर त्यांना मी फॉलो केले ना, मग मला कसं काय त्यांचा सापाचा व्हिडिओ दिसला? तुला कुठून दिसला?
अहो बाबा, असं दाबायचं दाबायचं, मग येतोय ती व्हिडिओ.
फोन करू का त्यांना मी, तुमच्या घरात साप निघाला होता का म्हणून?
नाही, तुम्ही कर नका. तुम्ही त्यांना म्हणले तुम्ही, मी फक्त परीलाच बोलणार आहे असं म्हणले, तुमच्या मोबाईलवर लिंक दिली.
होय?
हा.
फक्त परीला बोलणार? हा का? बरं, आजपासून मोबाईल हात नाही ना लावणार?
नाही.
कसलं भूत आहे?
म्हणा, प्रगती गावरे आयडीला सबस्क्राईब करा म्हणा.
बाबा, मी काय त्या भूताला चिवड्यानं असला डेंजर आहे ना.
हा. हा.
असलं ते का असंच करते ते भूत.
होय?
हा, आणि ते तसलं त्या भूताचं कॉल करू होतं पप्पा.
हा.
तुम्ही नाद कर नका.
बरं, आपल्या अंजलीबाईकडे जायचं काय?
कवा जायचं?
तू व्हिडिओ बनवला होता ना अंजलीबाईवर?
गार्डनला.
हा, तुला ती अंजलीबाई आवडते काय? कशी व्हिडिओ बनवते का ती?
त्यांनीच बोलून.
हा, कशी मारती का, कशी मारती का?
त्यांनीच ना.
गोळी कशी? दिवाळीचा व्हिडिओ कसा, डिचक्या हॅपी दिवाळी.
हा.
जायचं का अंजलीबाईला भेटाय?
नाही आपण.
तू व्हिडिओ काय बनवला होता सांग बरं.
सुट्टीला.
तू व्हिडिओ काय बनवला होता अंजलीबाईवर?
ते
लवकर बरी हो.
हा, तीच बनवलं.
बोलून दाव बरं.
दीदी लवकर बरी हो.
अंजली.
दीदी.
अंजली दिदे, लवकर बरी हो.
तुझे कॉमेडी व्हिडिओ लय आवडतात म्हणून.
तुझे कॉमेडी व्हिडिओ लय आवडतात, ते व्हिडिओ केला.
असा केलता का?
हा.
झाली की दीदी बरी? केव्हा जायचं आपण भेटायला?
अरे अहो बाबा, मला सुट्ट्या लागल्यावर.
तुला सुट्ट्या लागल्यावर जायचं का अंजली बाईला भेटायला?
हा, दिवाळीला.
आपल्याला भेटेल का पण ती?
दिवाळीला.
अरे, ती भेटेल का आपल्याला?
हा बाबा.
अगो, ती लय मोठी फेमस आहे, आपल्याला फोन उचलती नाही उचलती.
अहो बाबा, तुम्हाला नाही उचलत.
तुम्हाला नाही उचलत.
अशी म्हणते ती.
अगं परे, फेमस लय ती, आपल्याला फोनवर बोलेल का ती?
तुम्हाला नाही बोलत.
मग कुणाला बोलणार?
मला.
तुला बोलणार का? तू लय फेमस आहे काय?
माझे व्ह्यूज वाढतात म्हणून तुझ्या आणि माझ्या.
अच्छा, तिच्या न तुझ्या व्ह्यूज एक सेम आहेत का? म्हणून ती तुला बोलणार, मला नाही बोलणार.
अहो बाबा.
हा.
ती काय म्हणते असं की कोण ती म्हणते की कोणाचे व्ह्यूज वाढतात का नाही, त्यांना नाही बोलत नसती.
होय.
व्ह्यूज नाहीत त्यांना नाही.
अंजलीबाई बरी झाली, जायचं का भेटाय मग?
ना, गुरुवारी.
तुझी सुट्टी लागल्यावर जाऊ आपण अंजलीबाईकडे.
हा.
हा, तुला लय आवडते ना अंजलीबाई? हा, चालतंय, आपण जाऊ एक दिवशी. चल, टाटा कर म्हणा. आम्ही एक दिवशी अंजलीबाईकडे भेटाय गेलो ना, व्हिडिओ बनवतो म्हणा.
पप्पा. पप्पा, तुम्हाला माहिती का, टेंभुर्णी भूत आहे.
टेंभुर्णीत भूत आहे?
नाही, खरं तसलं नाही, ते नाही का मोबाईल मध्ये दाखवतात ती.
बास बास, झाली बडबड. पाणी आणायचंय मला, 6 वाजल्या त्या. चला चो.
नाही बाबा, जाणार मी.
आपण जाऊ तुझी शाळा सुट्टी लागल्यावर अंजलीबाईकडं. आणि चला हो, मॅडम, चला चला, पाणी आणायचे. जीव कदरून चालला पाण्यासाठी.
बाय. चिडा, बाय कर, बाय.
चो, इकडे इकडे बाय. दोन दोन हातानं बाय का?
<laughs>
चो, इकडे बघ. ए चिवड्या, पर्या.
ए चिड्या.
ए पर्या.
चिड्या.
ए पर्या, टाटा टाटा टाटा. आयो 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 आयो. इकडे बघ की प्रगती तुम्ही. टाटा.
बाय.
बाय.
आणि चला.
बाय.